चला तर ही आहे आमच्या गावातील ग्रामपंचायत. तर माझ्या मिस्टरांचं थोडंसं काम होतं ग्रामपंचायतमध्ये, तर आम्ही आलेलो इकडे ग्रामपंचायतमध्ये. तर चला, माझे मिस्टर बसलेले आहेत पुढे बोलायला, जरा मग काही काम असल्यामुळे तर मी आहे त्यांच्यासोबत इकडे पाठीमागे. म्हटलं थोडंसं व्हिडिओ करावा. इकडे पाहू शकते माझे मिस्टर आणि मी आहे इथे छान. तर व्हिडिओ करायला भीती वाटत होती ॲक्च्युली ग्रामपंचायत असल्यामुळे, तरीसुद्धा मी केलेला आहे थोडंसं हातात घेऊन. तर चला आता आपण लागूया जेवणाला. काम झालं माझं ग्रामपंचायतचं आणि लगेचच आलेली आहे मी. तर मी बनवणार आहे आज छान अशी शीराळ्याची भाजी. तर शीराळ्याची भाजी मला एकटीलाच आवडते, घरात कोणीच खात नाही. ॲक्च्युली त्या दिवशी भाजी आलेली माहिती असेल तुम्हाला, माझा व्हिडिओ पाहिलंच तुम्ही, तर मी तेव्हा खूप सारी भाजी घेतली होती माझ्या सासूबाईंनी. तर <clears throat> हा शिराळा दोन दिवस झाले त्याला घेऊन, तर आता म्हटलं बनाव बनवावं. तर खात कोणीच नाही, त्याच्यामुळे मग एकटीसाठी बनवायला जरा हे होत होतं, म्हणून म्हटलं चल आता बनवून टाकू दे. तर छान अशी मी भाजी आता कटिंग करून घेणार आहे. शिरं त्याची काढायची आहेत छान अशी सोलून, नाहीतर मग भाजीमध्ये ना चावायला अशी कडक लागतात खूप. काही काही लोकं काढतच नाही, तर मी काढते त्याची. तर त्या शिर शिरं काढल्या त्याच्या ठेचासुद्धा खूप छान होतो. तर चला छान अशी कटिंग करून घेते मी फटाफट भाजी. आणि इकडे मी ठेवते शेंगदाणे, माझं दाण्याचं कूट संपलेलं आहे त्याच्यामुळे. तर ह्या भाजीमध्ये दाण्याचं कूट टाकल्यानंतर ना खूप टेस्टी भाजी होते. तर मी आता कांदा चिरून घेते, कांदा, मिरची, टोमॅटो, आणि मी ती भाजी पाण्यामध्ये ठेवलेली आहे कापून छान अशी. तर चला फटाफट आता मी फोडणी देऊन घेते. तर भाजी पाण्यामध्ये ठेवली ना की काळी होत नाही, नाहीतर मग त्याला ना नुसतीच कापून ठेवली तर चीक सुटतो तिला, त्याच्यामुळे मी पाण्यामध्ये ठेवलेली आहे. तर आता आपण छान अशी फोडणी देऊ. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. तर माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोचले ते सुद्धा मला समजेल की व्हिडिओ कुठून कुठून माणूस बघतोय. माझ्या बहिणी, ताई आणि भाव कुठून कुठून व्हिडिओ बघतात ते मलाही कळेल. तर चला मी बनवणार आहे कुकरमध्ये भाजी. ॲक्च्युली मी कुकरमध्ये का बनवत आहे ते सांगते तुम्हाला. तर ती भाजी ना दोन दिवस झाले मी घेऊन, तर मग थोडीशी ती आता कडक झालेली आहे, त्याच्यामुळे कुकरमध्ये खूप छान होईल. तर माझं जेवण रेडी झालेलं आहे, म्हणजे माझी भाजी वगैरे बनवून झालेली आहे, साईडला ठेवलेली आहे. आणि माझ्या मिस्टरांसाठी आता मी मच्छी घेतलेली आहे, कटला मच्छी. तर छान इकडे रस्सा बनवलेला आहे आणि फ्राय करायला घेतलेली आहे. तर पाहू शकते तव्यामध्ये मी फ्राय करायला टाकलेली आहे. तर थोडीशी राहिलेली आहे, ती पण आता मी फ्राय करून घेणार आहे. आणि इकडे पाहू शकता, इकडे माझं जेवण आहे उपवासाचं, दाल भाजी. आणि तर चला माझ्या मिस्टरांचं <coughs> जेवण खूप रेडी झालेलं आहे आणि आता आम्ही जेवण करून घेणार आहोत. तर ही पहा भाजी मुगाची आणि ही पहिली घेतलेली ती मी भाजी शिराळ्याची, त्याच्यामध्ये दाण्याचं कूट टाकून खूप छान भाजी बनते. तर चला या चपाती खायला. तर मी जास्त करून रोज चपाती खातेच खाते, भात लागलं तर घेते आणि मच्छी जर असेल तर मग भातच घेते आणि भाजी असेल तर मग चपाती खाते. तर चला लवकर या फटाफट जेवायला. व्हिडिओ.